मित्रांनो नमस्कार, मी आलेलो आहे केरळमध्ये आणि केरळमध्ये या ठिकाणी एक प्लांट आहे वेलचीचा. तर त्याची काय किंमत असते, कशी प्राईस आहे, हार्वेस्टिंग कशी होते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा तुम्ही, ही हार्वेस्टिंग चार ते पाच वेळा केली जाते. आणि सध्या जर आपण जर विचार केला तर ही वेलची, हे पहा, आता ही जी ओली जी वेलची आहे नॉर्मल ही साईज झाल्यानंतर काढतात समजा, तर ही हिला सध्या नऊशे रुपये किलो भाव आहे. विचार करा, नऊशे रुपये किलो. त्याच्यानंतर ही सुकवल्याच्या नंतर तिची प्राईस कॉस्टिंग अजून वाढून जाते. हे पहा, भरपूर हाईट बघा किती वाढलेली आहे, पूर्ण इथं कव्हर केलेले. माती भरपूर आहे, लाल मातीची शेती इथे. असं एक प्रोडक्शन थोडं जास्त झाले, थोडी ग्रीनरी वाढलेली वाढली की आपण ही हार्वेस्ट करतात. हार्वेस्टिंग भरपूर आहे केरळमध्ये, भरपूर या ठिकाणी वेलचीच केली जाते. सर्व मसाल्याचे जे पदार्थ वगैरे असतात ते सर्व इकडेच केरळमध्ये असते, कारण रेग्युलर जास्त पाऊस असतो, पहाडी एरिया जास्त आहे. मित्रांनो हा बघा पूर्ण हा इलायची प्लांट आहे. जवळजवळ टोटल तुम्ही जर विचार जर केला तर एकशे वीस एकर जागा आहे. हे पहा तुम्ही, पूर्ण वेलची प्लांट आहे पहा. तर इथे झाडं जी आहेत भरपूर मोठी आहेत, हाईट भरपूर आहे त्यांना, जास्त पाऊस पडतो त्याच्यामुळे. हे पहा तुम्ही बघताय, हे पहा पूर्ण खाली पण जर आपण पाहिलं तर तिकडे पण पूर्ण प्लांटेशन केलेले आहे. हे पहा, हे पहा, ओके, दिसत असेल तुम्हाला पूर्ण पूर्ण एकदम नेचर भरपूर साथ देते, भरपूर पक्षी आवाज वगैरे तुम्हाला येत असेल. बघा हे पूर्ण पूर्ण वेलचीच पॉइंट दिसेल तुम्हाला. हे पहा, कारण इथे एक पाण्याच्या जास्त पाण्याच्या ठिकाणीच येते ही वेलची. नेचर एवढं सुंदर आहे इथे, भरपूर छान. मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला कमेंट करा, आवडला तर नक्की शेअर करा आणि लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. ओके, बघा मित्रांनो वेलची. चला, thank you.